कसला भारी आमटीला कट आलाय ना. तर तुम्ही म्हणणारे आमटी कशाची आहे, तर मस्तपैकी गावरान सांडग्याची आमटी आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि कसलं भारी ताट दिसतं ना, एक नंबर. बघता क्षणी अजून भूक लागली. आणि नक्की तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली ना, आवर्जून अजून डबल एक्स्ट्रा चपाती किंवा भाकरी खाचाला. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. चला तर मग बघूया रेसिपी आपली. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एकच चम्मच मी याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. तेलमध्ये मस्तपैकी वाटीभरचे सांडगं घेतलेले आहेत आणि मीडियम गॅसवर चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहे. चांगला असा ब्राऊन कलर येईपर्यंत. बघू शकता अशा प्रकारे ब्राऊन कलर आलेला आहे. भाजल्यानंतर आपल्या कढईमध्ये सांडगे भाजत आहे तोपर्यंत मस्तपैकी आपण वरोट्यावरती आपले म्हणजे वाटण करून घेऊया, जेणेकरून कालवणाची टेस्ट अजून छान येईल. तर दहा बारा लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे पाकळ्या. त्याच्यात थोडंसं आलं पण ॲड केलेलं आहे. बघू शकता चांगलं बारीक केलेलं आहे. त्यानंतर एक चम्मच साधारण मी खोबरं पण घेतलेलं आहे. ते पण सगळं मिश्रण मी एकत्रित चांगलं बारीक केलेलं आहे वरवट्यावरती. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चार पाच मिनिटाला चांगलं कुटून घेतलेलं आहे. कुटून घेतल्यानंतर बघू शकता किती छान बारीक झालेलं आहे. तोपर्यंत जे कढईमध्ये सांडगे होते का नाही त्याला जरा चेंगरून घ्यायचं. चेंगरून घेतल्यामुळे काय होतं, सांडगं लवकर शिजण्यास मदत होते. लई जास्त पण सांडगा बारीक करायचं नाही, थोडं म्हणजे एक सांडगा त्याचे दोन तुकडे झाले पाहिजेत असं करायचं आहे. त्यानंतर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एक चम्मच मी तेल ॲड केलेलं आहे. जिरे आणि हिंग टाकायचे आहे. त्याचबरोबर एक वाटी कांदा पण मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. कांदा चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. मगाशी जे वाटण केलं होतं ना, एक चम्मच मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मीडियम गॅसवरती मिश्रण म्हणजे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार आपला घरगुती मसाला टाकायचा आहे, म्हणजे चटणी मी दीड चम्मच टाकलेली आहे, कारण जास्त चटणी तिखट पण नाही आणि लय सपक पण नाही, त्यामुळे दीड चम्मच टाकलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी सांडगा पण ॲड केलेला आहे. जिरे, कांदा, परत खोबरे, आले लसूण मसाला, सांडगे ॲड केल्यानंतर बारीक गॅसवर चांगलं दोन सेकंद असं सगळीकडनं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जो चटणीचा मसाला होता ना तो सगळीकडं लागतोय. तर भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचे आहे. म्हणजे जर आपल्याला रस्सा पाहिजे असेल तर जास्त पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि जर कमी पाहिजे असेल तर मग कमीच ठेवायचं पाणी. आणि टाकता पाणी टाकल्यानंतर लगेच ह्याला उकळी आली या म्हणून बघू शकता मी गरम पाणी टाकलेलं होतं. तुम्ही पण नक्की आवर्जून गरम पाणी टाका. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, सांडगे लवकर उकळी पण येते, मस्त असा शिजला पण जातो. त्यानंतर चवीनुसार मीठ पण मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर शेंगदाण्याचे कूट टाकलेलं आहे आणि अजून चव उत्कृष्ट होण्यासाठी ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर नक्की ॲड करा, याने चव खूप छान लागते. बघू शकता किती छान आमटी झालेली आहे, एकदम सुरेख. आणि जसं तर एक नंबर येत होता, कधीशी जेवतो असं झालं होतं. ह्याला अजून म्हणजे चव कशामुळे आली माहिती आहे का, आपण जे पाट्यावर वरती वाटण वाटलेलं होतं ना, यामुळे चव अजून जास्त आलेली आहे. आणि सोबत कांदा तर झालाच पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. बाय, टेक केअर. आणि अशाच पारंपरिक जर रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी कशी वाटते कमेंटमध्ये सांगायला देखील विसरू नका. Bye, take care. मी पण या मंडळी जेवायला बरं का.